इंद्रियावर मिळवलं, वाचेवर मिळवलं तर माता पित्यांना आपण सर्व काही कमवलं, सर्व काही कमवलं. मग आता कधी कधी होतं दुसरा महत्वाचा भाग घागर शिदी करायचा. काही काही लोक शिल्लक पैसे राहतात जवळ, कुठं ठेवून कुठं नाही काही कळत नाही. काही काही लोक बँकेत टाकता, बँकेचं व्याज घेता. ठीक आहे, आता बँकेपर्यंत व्याजापर्यंत ठीक आहे, कारण ते घरात ठेवले तर का दरोडा पडेल सांगता येत नाही. हां, आणि जास्त जर घरात ठेवले तर मग भाऊबंदकी बी सुचू देत नाही, बरोबर आहे की नाही? मग बँकेच्या व्याजापर्यंत ठीक आहे, ते नियमात बसतं, शिस्तीत बसतं, काही दुमत नाही. तिच्यात बी आहेच थोडंफार, त्या व्याजातलं बी अर्ध व्याज अन्नदानात गमवावं लागतं, तेव्हा ते व्याज तुमच्या सत्कर्मात लागतं. तसं नाही लागत बरं, तसं नाही लागत. आणि अन्नदानात बी कसं की आज सप्ताहाच्या पहिल्या दिवशीची पंगत एक्स वाय झेडची नाही, आज सप्ताहाच्या पहिल्या दिवशीची पंगत कोण दिली त्याचं नावच माहीत नाही, ते अन्नदान आहे माता पित्यांना, ते अन्नदान आहे. ते जर छटाकभर पंगत आणि क्विंटल भर तिच्यावर नाव मोठं हा हा हुकलं गणित, गणित हुकलं, ते चालत नाही. या हातानं द्यायचं ते या हाताला सुद्धा कळलं नाही पाहिजे, त्याला दान म्हणता महाराज. म्हणजे हे शुद्ध शास्त्र मी तुमच्यापर्यंत ठेवण्याचं म्हणून ते होतं की एवढं करून झालं काय, तर तिथं नाव मस्त टाकलं ना दळभद्र्यातून, तर हे करंटे दिवस त्यावर आलेच नसते, देवानं आणलेच नसते. लय केलं तुला पण ते नाव टाकल्यानं घोर झाला. नाव टाकणं म्हणजे काय, तर नाव टाकणं म्हणजे स्वतःची ओळख देणं. मी पंगत दिली, जिथं मी येतो ना महाराज तिथं तुमचे पुण्यकर्म संपले महाराज. म्हणून मीचा त्याग करावा लागतं, अहमचा त्याग करावा लागतं. अहमचा मीचा त्याग केला म्हणजे अहंकाराचा त्याग होतो. तुमचं नाव त्या पत्रिकेत पॉम्पलेटमध्ये आलं म्हणजे तिथं अहम आला, तिथं मी आला, तिथं अहंकार आला. आणि मी अहम आणि अहंकारातून दिलेलं अन्नदान हे राक्षसी दान राहतं माता पित्यांनो. खाणारे बी त्याचे दुष्परिणाम होता, देणाऱ्यांतर होताच होता माऊली. एवढी शुद्ध भक्ती करावं लागते. ही आहे भक्तीची परिभाषा. अशी भक्ती करावी, असं दान करावं, मग आपली घागर आपोआप शिदी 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 होत जाते महाराज. आणि एकदा घागर शिदी झाली, आता मी तर वकील आहे, वकील आहे, खोटं बोलायचा अधिकार आहे आम्हाला डिग्रीप्रमाणे, डिग्रीप्रमाणे. आमचे गुरु महाराज म्हणायचे वकील म्हणजे वटवट्या किरकिऱ्या लबाड म्हणजे वकील. आणि माझ्यासमोर दहा दहा वेळा सांगायचे लोकांना वकील म्हणजे असा, वकील म्हणजे तसा. म्हटलं महाराज तुम्ही लोकांना सांगता गुरुजी, पण मग मला वकील कशाने करून राहिले तुम्ही?
ते म्हणे तू तिकडला वकील नाही, तू इकडला वकील होणार आहे. म्हणून ही प्रवचनाची सेवा सुरू आहे महाराज, म्हणून प्रवचनाची सेवा सुरू आहे. नाही तर काय आज L L B L L M व्हायला महाराज खोटं वाटेल तुम्हाला. अशा अशा केसेस आपल्याकडे आहे, नुसतं कोर्टात जाऊन उभं बी राहिलं तर एक दीड लाख गपकन घेऊन येतो घरी, पत्ता बी लागत नाही. पण माईची शपथ घेऊन सांगतो, या नारदाच्या गादीवर आहे, वकिलीतला एक रुपया बी घरात नेत नाही, पोराला खाऊ घालत नाही महाराज, कधीच नेत नाही. कारण मला माहीत आहे तो हाडाकाळा घेऊन आलेला पैसा आहे. हरामाच्या लोकांचा हरामाचा पैसा घेण्याले माणूस मा हरामी लागतो, पण मी एवढा मा हरामी होऊ शकत नाही, कारण पंचेचाळीस वर्ष भगवंताच्या वाटेवर गेले, आता मरताना मा हरामी कशाला होऊ महाराज. म्हणून ही सेवा सुरू आहे, म्हणून हे सुरू आहे. इथं काही ठरवलं नाही महाराज की पॉकेट लागेल की येऊ लागेल, कधीच नाही, कधीच नाही. आजपर्यंत महाराष्ट्रात जिथं जिथं गेलं असेल, प्रवचन कीर्तन केलं असेल, पॉकेट नाही बोललो महाराज. हा, कोण दिलं तर सोडत बी नाही मला, पण कमीत कमी भाड्यापुरते लागतील ना आपल्याला, भाड्यापुरते लागतील. आता मग कीर्तन जेलं जेलं ठरवलं तिने एक बी मला माहीत नाही की ते कुठं गेले. आता मागायचं पाकिट तर कोणाला मागायचं प्रश्न पडला. आता हे बसले पुढं, हे पाहुणेच आहे, हे जे मागलं ते हे बी देतील, काही दुमत नाही.